सर्वांना नमस्कार, जय भीम. आज पिंपरी चिंचवड शहरातील कस्पटे वस्ती, जे वैष्णवी कस्पटे हगवणे यांचं मूळ घर आहे, या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अनिल अण्णा जाधव, मी आणि पिंपरी चिंचवड शहरातील वंचित बहुजन आघाडीचे महत्त्वपूर्ण सर्व पदाधिकारी आज या कुटुंबाला आम्ही भेट दिली आणि लवकरच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपले वरिष्ठ नेते या सर्व प्रकरणाला भेट देतील. आज या फेसबुक लाईव्हच्या पाठीमागचा विषय आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी खास करून हे फेसबुक लाईव्ह आपण करत आहोत. मागच्या 16 मे पासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे यांची जी निर्घृण हत्या करण्यात आली, हुंडाबळी झाला, ऑनर किलिंग झाली, प्रतिष्ठेच्या, परंपरेच्या, संस्कृतीच्या नावाखाली, हुंड्याच्या नावाखाली तिच्याकडून लाखो करोडो रुपये उकळणे, सातत्यानं त्याची मागणी करणे, त्यासाठी त्रास देणे, हा सर्व प्रकार गेल्या 10-15 दिवसापासून महाराष्ट्रभर मोठा सर्व लोकांमध्ये मोठ्या पद्धतीने याची चर्चा सुरू आहे. मला माहिती आहे की आपल्या सर्वांना अतिशय संताप आलेला आहे, चीड आलेली आहे. हुंडाबळी आपण म्हणत असताना हीच तर हिंदुत्ववादी संस्कृती आहे, हीच तर परंपरा आहे, ह्याच तर सगळ्या संस्कृती आहेत. सती प्रथा काय, हुंडाबळी काय, बालविवाह काय, या सगळ्या ब्राह्मणवादी संस्कृतीची बळी आहे वैष्णवी हगवणे. ठीक आहे, माणसांनी मारलेलं आहे, पण माणसं या ब्राह्मणवादी संस्कृतीचे, जातीचे, प्रतिष्ठेचे, परंपरेचे हत्यार बनून या एका 23-24 वर्षाच्या तरुण मुलीचा पैशासाठी छळ करून, तिच्या चारित्र्यावर संशय करून त्या पद्धतीनं हत्या करण्यात आलेली आहे. ह्या हिंदुत्ववादाला, सनातनी विचाराला मानणाऱ्या सगळ्यांना हे विचारण्याची आवश्यकता आहे की हेच तर हिंदुत्व आहे. काय हिंदुत्व? मी उच्च आहे, माझी प्रतिष्ठा मोठी आहे, आम्ही श्रेष्ठ आहेत आणि या प्रतिष्ठेसाठी, या श्रेष्ठतेसाठी अशा पद्धतीनं वैष्णवीसारख्या एका मुलीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली असा त्यांच्या आईवडिलांचा आरोप आहे. आज आम्ही त्यांच्या वडिलांसोबत, त्यांच्या कुटुंबियांसोबत 1-1.5 तासापेक्षा जास्त चर्चा केल्यानंतर ज्या काही बाबी आमच्या लक्षात आल्या तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे.
बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना, बांधव असतील, भगिनी असतील, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये वैष्णवीच्या वडिलांनी जेव्हा आम्हाला सांगितलं की वैष्णवीच्या मृत्यूनंतर सुद्धा पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतलेली नाही, 16 तारखेचा मृत्यू आहे आणि 22 तारखेला हा राजेंद्र हगवणे नावाच्या माणसाला आणि शशांक नावाच्या माणसाला पोलीस अटक करतात. म्हणजे 16 तारखेपासून 22 तारखेपर्यंत जवळपास 8 दिवस पोलीस यांना अटक करत नाहीत. यांना अटक कधी होते? जेव्हा 21 तारखेला अजित पवार राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करतात, त्याच्या 12 तासामध्ये राजेंद्र हगवणे पोलिसांना सापडतो. 8 दिवस सापडत नाही. आणि हा राजेंद्र हगवणे हा मुळशीचा राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे आणि ज्यांना मुळशी पॅटर्न माहिती आहे त्या सगळ्यांना माहीत असेल की मुळशीचा तालुका अध्यक्ष म्हणजे मुळशीचा पॅटर्न काय असतो. हजारो हजार करोड रुपयाच्या, लाखो करोडो करोडो रुपयाचे रिअल इस्टेटचे जमिनीचे व्यवहार हे मुळशी पॅटर्न आहे. त्यामुळे या पॅटर्नमध्ये 6 ते 8 दिवस यांना संरक्षण देण्याचं काम कुणी केलं, हा फार मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. हिंदुत्ववादाचा अभिमान बाळगणाऱ्या त्या प्रत्येकाला हिंदुत्ववादातील या हुंड्याच्या संस्कृतीची गेल्या 15 दिवसापासून लाज वाटत आहे. आता त्या कुटुंबावर बहिष्कार टाकण्याची भूमिका समोर आलेली आहे. मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचंय की हे हिंदुत्ववादाचं एक रूप आहे. प्रतिष्ठा आणि परंपरा, ऊच नीच, मी महान आहे आणि आमच्या परंपरा जपल्या पाहिजे, आमची संस्कृती जपली पाहिजे. संस्कृती आणि परंपरेसाठी हजारो लाखो लोक मेले तरी बेहतर, ही कर्मटपणा हाच या हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी संस्कृतीचं लक्षण आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये दुसरी एक अतिशय महत्त्वाची बाब आमच्या लक्षात आली की जे बर्डन ऑफ प्रूफ आहे, म्हणजे काल वैष्णवीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये 29 जखमा तिच्या अंगावर असल्याचा पुरावा समोर आला आणि 6 दिवसापासून तिला रोज अतिशय जबरदस्त मारहाण करण्यात येत होती, त्याचाही पुरावा समोर आला. पण अजूनपर्यंत या सगळ्या हरामखोरांवर अजूनही 302चे गुन्हे दाखल नाही आहेत. अजूनही त्यांच्यावर डावरी डेथच्या अंतर्गत 304 बीच्या अंतर्गत गुन्हे दाखल आहेत, पण 302चे गुन्हे अजून दाखल नाही आहेत. 2 महिन्यानंतर काय फॉरेन्सिकचे रिपोर्ट येतील अशा पद्धतीच्या चर्चा चालू आहेत.
म्हणजे बर्डन ऑफ प्रूफ कुणावर आहे? बर्डन ऑफ प्रूफ हे वैष्णवीच्या वडिलांवर आणि वैष्णवीच्या कुटुंबावर बर्डन ऑफ प्रूफ आहे की तुम्ही सिद्ध करा तुमच्या मुलीचा खून झाला. Burden of proof Rajendra Hagawane आणि हगवणे परिवारावर नाहीये की आम्ही खून केला नाही, कारण गुन्हाच दाखल नाहीये आणखी. हत्येचा गुन्हा पोस्टमॉर्टमच्या रिपोर्ट नंतर सुद्धा अजून दाखल करण्यात आलेला नाही. ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय शर्मेची बाब आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या अतिशय भयानक गोष्टी घडत आहेत त्यातला मी एक पुरावा आपल्या सगळ्यांनाही माहीत असलं पाहिजे की ज्या मुलीचं, ज्या महिलेचं 9 महिन्याचं लहान बाळ आहे, मला हे खात्रीनं आपल्याला सांगणं गरजेचं आहे की 9 महिन्याचं जिचं लहान बाळ आहे ती महिला आत्महत्येचा विचार कमीत कमी त्या बाळाकडं पाहून करेल असं दूर दूरपर्यंत वाटत नाही. स्वतःच्या त्रासासाठी एखाद्या वेळेला आपण गृहीत धरू शकतो की आत्महत्येचा प्रयत्न होऊ शकतो, पण कुठलीही आई आपल्या 9 महिन्याच्या बाळाला असं वाऱ्यावर सोडून स्वतःला संपवण्याचा विचार करेल असं कोणत्याही मानसशास्त्राच्या तत्वात बसू शकत नाही. त्या लहान मुलासाठी तरी ती आई 100% जगण्याचा आणि 100% त्या लहान मुलाच्या आयुष्यासाठी प्रयत्न करण्याचाच विचार करणार. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या 10-15 दिवसामध्ये ज्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्या अतिशय माणुसकीला, संविधानाला आणि आपल्या सगळ्यांना लाज वाटेल अशा घटना आहेत. पण या घटनांमधून ही माणसं सुधारतील का? मराठा समाजामध्ये हुंडा ही प्रतिष्ठेचं लक्षण आहे. जो जास्त हुंडा घेतो तो जास्त प्रतिष्ठित, ज्याला हुंडा कमी मिळतो त्याला समाजात प्रतिष्ठा राहत नाही. आणि ही प्रथा सगळ्यांमध्येच कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि ही प्रतिष्ठा आणि ही परंपराच्या ब्राह्मणवादी हिंदुत्ववादी संस्कृतीचं मूळ स्रोत आहे. त्यामुळं नुसता हुंडाबळी बोलून चालणार नाही, तर हे ब्राह्मणवादी हिंदुत्ववादी संस्कृतीचा बळी आहे. आणि या हुंड्यासाठी मरणाऱ्या पूर्ण देशामध्ये वर्षाला 8,000पेक्षा जास्त असे खून केले जात आहेत. अनेक आदिवाशांच्या भागात असेल किंवा OBC असतील, भटके असतील, वेगवेगळ्या समूहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे बळी जात आहेत, ज्याला आपण डोमेस्टिक व्हायलन्स म्हणतो. या सगळ्या महिलांचे मोठ्या प्रमाणात मारहाण करून, शोषण करून खून करण्याचे जे प्रकार आहेत हे वर्षाला 8,000पेक्षा जास्त आहेत. त्यामुळं किमान वैष्णवीच्या या खुनाच्या माध्यमातून अनेक लोकांचे डोळे उघडलेले आहेत असं गृहीत धरूया. आणि किमान महाराष्ट्रामध्ये हुंडा प्रथेच्या विरोधात कायदा असून उपयोग नाही आहे, कारण त्या कायद्यासाठी तक्रारदार लागतो, तक्रार झाली तर त्याच्यावर ॲक्शन केली जाईल. त्यामुळं घेणारा देणारा दोघंही सुखी असतात, समाधानी असतात. आणि ही हुंडा कायदा 1961ला आला तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही आहे.
आपल्या सगळ्यांना या प्रकरणातल्या अनेक बाजू, अतिशय गंभीर बाजू आहेत, या बाजू या निमित्तानं आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आणि आज जे काही चालू आहे हे अतिशय भयंकर विदारक स्वरूप आहे. इतक्या चांगल्या मोठ्या परिवारातल्या मुलीची अशा पद्धतीनं हत्या केली जाते आणि पोलीस त्यांची रिपोर्ट घेत नाही. आणि आजही तो निखिल चव्हाण नावाचा माणूस आजही तो फरार आहे. मयुरी जगताप जी त्यांची दुसरी सून आहे, तिच्या तक्रारीचं काय झालं? 6 महिन्यापूर्वी पोलीस स्टेशनला अजून एक तक्रार दिली होती, त्या तक्रारीचं काय झालं? कुणाचा धाक आहे? ही माणसं आपल्या एका बैलाच्या वाढदिवसाला की त्या बैल पोळ्याला गौतमी पाटील सारख्या एका नृत्यांगनाला आणून हे नाचवतात, म्हणजे हे किती माज आहे? पैशाचा आहे, हुंड्याचा आहे. 2 कोटी रुपयाची कुठली तरी जमीन विकत घेण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून सातत्यानं वैष्णवीला टॉर्चर करणारे, एक एक रुपयासाठी त्रास देणारे, हे सगळे पुरावे मला वाटतं कालचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे. प्रायमा फेसिया अंगावरच्या 29 जखमा आहेत आणि सतत 6 दिवस कंटिन्यू वैष्णवीला मारहाण करून अशा पद्धतीनं मरण्यासाठी किंवा वेगळ्या पद्धतीनं मारण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, या सगळ्या प्रकरणाच्या पाठीमागं जे राजकारण शिजत आहे ते महाराष्ट्राला मान खाली घालण्यासाठी लाज वाटणारं हे प्रकरण आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगेल की हा बळी फक्त हुंड्याचा नाही आहे, हा ब्राह्मणवादी संस्कृतीचा बळी आहे. लवकरच आम्ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून याच्यात कायद्याची लढाई, याची जमिनीवरची लढाई आणि हे प्रकरण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर आज या सगळ्यांना जन्मठेप किंवा फासावर जर आपण लटकवलं नाही तर भविष्यामध्ये अशा पद्धतीनं मुलींचा छळ करून त्यांच्या हत्या करणाऱ्या ह्या ज्या काही महाराष्ट्रभरामध्ये सो कॉल्ड परंपरा आणि प्रतिष्ठा जपणाऱ्या, ज्याला ऑनर किलिंग पण नाव दिलं जातं, ऑनर किलिंग, आम्ही मोठ्या जातीतले, हा छोट्या जातीतला, आमची प्रतिष्ठा मोठी, ही सगळी प्रतिष्ठेच्या नावाखाली या ज्या कत्तली चालू आहेत या रोकायच्या असतील तर या हगवणे परिवाराला सगळ्यांना सक्त जन्मठेप झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. रेअरेस्ट ऑफ the rare केसच्या अंतर्गत यांना कशा पद्धतीनं सक्त कारवाई करता येईल ही भूमिका भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना रेटून धरावी लागणार आहे. कारण आम्हाला माहिती आहे की एका विशिष्ट टप्प्यानंतर जनतेचा रेटा कमी होतो, राग संताप कमी होतो आणि मग सुरू होते फक्त कायद्याची आणि कोर्टाची आणि न्यायालयाची लढाई. त्यामुळे या प्रकरणामधून मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ही महाराष्ट्रातल्या सगळ्या हिंदुत्ववादी ज्या प्रथा परंपरा आहेत या कुठंतरी आता फेकून द्या, झुगारून द्या, संविधानवादी बना. आणि मला पूर्ण खात्री आहे की वैष्णवीताई तुझा जरी कुणी बळी घेतला असेल, हत्या केली असेल, पण या देशातलं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि कायदा या एकाही नराधमाला सोडणार नाही. यांना जेलमध्ये डांबल्याशिवाय, यांना फासावर लटकवल्याशिवाय किंवा त्यांना जन्मठेप केल्याशिवाय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची कायद्यातली तरतूद यांना सोडणार नाही. त्यामुळे आता हिंदुत्ववादी, धर्मवादी, ब्राह्मणवादी, संस्कारप्रिय, परंपराप्रिय, आम्ही हिंदुत्ववादी, हे जे सगळे छात्या बडवणारे माणसं आहेत ना, या परंपरेनं हा बळी घेतलेला आहे ना. असे हजारो महिलांचे बळी गेलेले आहेत, पूर्वी पण गेलेले आहेत, भविष्यात पण जातील. पण तुम्ही सुधारणार आहेत का? घराघरामध्ये या प्रतिष्ठेच्या नावाखाली, हुंड्याच्या नावाखाली प्रत्येक घराघरामध्ये अशा हजारो मुलींचा छळ केला जातोय, त्यांच्या हत्या केल्या जात आहेत. काही हत्या उघड येत आहेत आणि काही हत्या या लपवल्या जात आहेत. म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती असणार आहे की आपण सर्वांनी ही फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा या अशा परंपरा, प्रतिष्ठा, जात आणि धर्मांच्या ठेकेदाराच्या विरोधात राहत आलेली आहे. त्यामुळं वैष्णवीला फक्त हळहळ व्यक्त करू नका. वैष्णवीचा बळी हा फक्त माणसानं, सासू सासरे, ननंद आणि नवरा, दीर यांनी घेतलेला नाहीये, हे फक्त त्याचे प्रतीक आहेत. हा बळी घेतलेला आहे इथल्या ब्राह्मणवादी, हिंदुत्ववादी संस्कार, परंपरा आणि प्रतिष्ठेनं. आणि हे घराघरात चालू आहे. हे थांबवायचं की नाही आपल्या हातात आहे. मी ऐकलं की सकल मराठा समाजातल्या लोकांनी बैठक घेऊन अशा नालायक कुटुंबावर बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतलाय त्याचा आपण स्वागत करूया. आणि हुंड्यासारखी प्रथा ही आमच्या समाजातून आम्ही हद्दपार करू असेही संकल्प काही लोक बोलून दाखवत आहेत. पण मला वाटतं हे प्रत्यक्ष व्यवहारामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणावर आम्ही लक्ष ठेवून आहेत आणि 100% या सगळ्या बदमाशांना आजीवन कारावास कसा होईल आणि कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल यासाठी आम्ही 100% हगवणे आपल्या कस्पटे वैष्णवीताई आणि त्यांच्या कुटुंबासोबत आम्ही उभं राहणार आहोत. या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण सर्वजण अशा प्रकारच्या हिंदुत्ववादी, ब्राह्मणवादी, सांस्कृतिक दहशतवादापासून आपण सावधान राहा आणि या देशामध्ये संविधानिक फुले शाहू आंबेडकरांच्या, शिवाजी महाराजांच्या विचारांचा महाराष्ट्र आणि भारत निर्मितीसाठी आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं याच्यामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे महाराष्ट्रातल्या जवळपास अनेक घरामध्ये आहे. डोमेस्टिक व्हायलन्स हा अतिशय टोकाला गेलेला आहे. त्यामुळे हे थांबवायचं असेल सगळ्या महिलांना माझी विनंती आहे, कारण महिलाच या सगळ्या हिंदुत्ववादी, ब्राह्मणवादी संस्कृतीच्या तुम्ही सगळ्यात जास्त वाहक आहेत.
तुम्ही सगळ्यात जास्त याला डोक्यावर घेऊन नाचता आणि हीच प्रतिष्ठा, याच जातीन, याच परंपरा तुम्हाला अशा हत्या आणि खून करून संपवून टाकेल भविष्यामध्ये. त्यामुळं या प्रथान परंपरा आणि ही संस्कृती याचं हे सगळं जे आहे ते कुठंतरी कचरा कुंडीत फेकून देण्याची तयारी करा, तरच भविष्यातल्या आमच्या सर्व समाजातल्या मुली सुरक्षित राहतील आणि सन्मानाचं जीवन जगू शकतील. एवढंच या निमित्तानं सांगेल. भविष्यामध्ये मला जशा जशा पद्धतीची माहिती मिळेल, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता 304 बी असेल, 498 असेल, जे काही जुने सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत काही फार मोठी किंवा 306च्या अंतर्गत जरी गुन्हा आता असेल तरी तो काही आपल्यासाठी न्याय देणारा गुन्हा नाही आहे. 302 दाखल व्हावा. मी आज त्यांच्या वडिलांना भेटून ठामपणे ही भूमिका मांडायला सांगितलेलं आहे. तपास केल्यानंतर फॉरेन्सिक रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा येईल. आज यांच्यावर 302चे गुन्हे दाखल करा, या पद्धतीची भूमिका आपण तात्काळ घ्यावी. त्यांच्या वकिलांनाही आम्ही सूचना देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबातल्याही महत्त्वाच्या लोकांना आम्ही बोललेलो आहोत. आणि भविष्यामध्ये आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर असतील, अंजलीताई आंबेडकर असतील, रेखाताई ठाकूर असतील, हे सुद्धा या प्रकरणामध्ये सर्वतोपरी मदत करतील. एवढंच या निमित्तानं सांगेल. आपण सर्वजण अशा प्रकारच्या समाज विघातक आणि हजारो लाखो करोडो महिलांचं शोषण करून त्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या प्रथांच्या विरोधात उभं राहणं हाच खरा आंबेडकरवाद आहे. फक्त आगे बढो, जय भीम जय भीम म्हणून आपण आंबेडकरवादाचा प्रचार प्रसार करणं हे पर्याप्त नाही आहे. अशा प्रत्येक ठिकाणी आपण उभं होऊन या सगळ्या बदमाश लोकांना आपण जमिनीत गाडलं पाहिजे, हीच भूमिका या निमित्तानं सांगतो. जय भीम, जय संविधान.